श्रीराम समर्थ. बदलत्या जीवनशैलीत राहणीमानाबरोबरच मुलांच्या खेळातही आमूलाग्र बदल झाला आहे. खेळाडूंच्या उपलब्धतेअभावी पारंपरिक खेळांची जागा मोबाईल गेम्सनी घेतलेली आपल्याला दिसते. मुलांच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाची भूमिका बजावणारे हे खेळ आता विस्मृतीत जाऊ पाहत आहेत. अशाच विस्मृतीत जात असणाऱ्या खेळांच्या परिचय देण्यासाठी आज मी तुमच्यासमोर आलेली आहे. घरातली वीज गेली होती आणि मुलं सून वैतागली होती. अहो, मोबाईलची बॅटरी संपलेली. अशात आजी समजूत घालायला हॉलमध्ये येते आणि चिडचिड करणाऱ्या नातवाला विचारते, अरे बंटी, काय झालं तुला चिडचिड करायला? अभ्यास राहिलाय का? काहीतरी सांगशील? अगं आजी, काय करू, अभ्यास झाल्यावर गेम खेळ असं आई म्हणाली होती आणि आता दिवे गेलेत, फोन चार्ज नाही, बोर होतंय. सर्वांना खेळण्यासाठी मी मित्रांना पण बोलवलं आहे. शट यार, असं नातू म्हणाला. आजी हसते, अरे एवढी चिडचिड करायला काय झालं? आमच्या वेळी कुठे होते मोबाईल? आम्ही सर्व अंगणात खेळ खेळायचो. आईला वारंवार सांगायला लागायचं की चला घरी, दिवे लागणी झाली. इतकं आम्ही अंगणात खेळताना रंगून जायचो. आता बंटीचे मित्र अनेक जण, तिघं चौघं आले आणि ते जवळ येताच आजीच्या एक एक जण कुतूहलाने आजीला प्रश्न विचारतोय, आजी कोणकोणते खेळ ते सांगाल का हो आम्हाला? हो नक्कीच. अरे आपल्याकडे खूप खेळ आहेत, अगदी छान मनोरंजन करणारे आणि शरीराला स्वास्थ्य देणारे सुद्धा. ए आजी, सांग ना गं लवकर, तेवढ्यात बंटी म्हणाला. लहानपणीच्या आठवणीत रंगून जात आजी मुलांना सांगू लागली की माझा सर्वात आवडता खेळ लगोरी. लगोरी? लगोरी म्हणजे काय? अहो, या खेळात दोन संघ असतात. या खेळात वापरण्या जाणाऱ्या फरशी किंवा विटांच्या चकत्या ठोकळ्यांना लगोरी असं म्हणतात. आता खेळायचे कसे ते सांगते हं. मोठ्या वर्तुळाच्या मध्यभागी एक छोटे वर्तुळ लगोरी ठेवण्यासाठी आखायचं. 7 लगोऱ्या असतात. लगोऱ्या एकावर एक ठेवून ते चेंडूनी फोडायचे असतात. प्रत्येक संघातली खेळाडू त्याला 3 संधी असतात. लगोरी फुटल्यास त्या रचणाऱ्या खेळाडूस विरुद्ध पार्टीने, विरुद्ध संघाने ह्या चेंडूनी बाद करायचं असतं. बाद न होता तो संघ जर फोडलेली लगोरी पुन्हा लावू शकला तर तो संघ विजयी. अरे, याशिवाय विटी दांडू, डबा इस्पेस, सोनसाखळी, आबादबी, गाडा चालवणे, भोरा गोट्या खेळणे असे किती खेळ आम्ही खेळायचो. शिवाय उन्हाळ्याच्या सुट्टीत दुपारी बैठे खेळसुद्धा खूप खेळायचो. त्यात कॅरम, काचा पाणी, सागरगोटे, नवा व्यापार, नावगाव फळफूल, पत्ते किती सांगू. आणि बरं का मुलांनो, आम्ही तुमच्यासारखे कधीच बोर झालो नाही बरं का. एक खेळ खेळायला लागलो की तो 3-3 तास आम्ही खेळायचो. याशिवाय दगड का माती, विषामृत, पळा, मूर्ती, दोरीच्या उड्या तर एका दमात 200-200 300-300 मारायचो. बरं, त्यातसुद्धा अनेक प्रकार होते बरं का. त्या वेगवेगळ्या प्रकारांनी आम्ही खेळायचो. म्हणजे सायकलची दोरी उडी, एका पायाची उडी, साईबाबांची उडी, दोघींनी दोरी धरून उडी मारायची, आढीची उडी, एक ना दोन. अरे बाप रे, नुसत्या दोरीच्या उड्यांमध्ये एवढे प्रकार. अरे हे तर काहीच नाही, आजी म्हणते. पत्ते खेळताना सुद्धा एवढे त्यात डाव आम्ही खेळायचो की आमच्यामध्ये जर कधी भांडणं होत झाली तर नाटेठोम, बेरीज झब्बू, मांडीन डाव, स्वीप, भिकार सावकार, त्यात पण खूप वेळ चालणारा तिजोरी हा एक पत्त्यांचा खेळ आम्ही खूप खेळायचो. आजी, आम्हाला शिकवा ना हे खेळ, बंटीचे मित्र म्हणाले. हो, तुम्ही कधीही सांगा, मी शिकवीन हो. बरं का मुलांनो, ह्या खेळांना खूप साधनं लागत नाहीत, खर्चिकही नसतात आणि शिवाय अनेक गोष्टींचा आपल्याला लाभ होतो त्याच्यामुळे. मग तेवढ्यामध्ये माझी सून स्वयंपाकघरातनं बाहेर आली आणि म्हणते की मुलांना डबा इस्पेस, लगोरी, सोनसाखळी हे सांघिक खेळ आहेत. या खेळांमुळे मैत्रीची भावना ही वाढीस लागते बरं का. आपल्या सहयोगी खेळाडूला सहाय्य करण्याच्या भावामुळे एकमेकांना मदत कशी करायची ही भावना मनामध्ये नकळत रुजते. सांघिक प्रयत्नांचे फायदे या खेळातून लक्षात येतात. आणि मग सून विचारते, आई, मग बैठ्या खेळांपासून काय काय फायदे होतात हो? अगं अगदी सोपं आहे. काचा पाणी घे, त्यांनी निरीक्षण शक्ती आपली वाढीस लागते, नजर चांगली होते आणि त्यामुळे पुढील आयुष्यात हे गुण आपल्याला नक्कीच उपयोगी पडतात. आता पत्ते, त्यात सुद्धा चतुरपणा आहेच की ग. नुसता खेळ आपल्याकडे नाहीच. चतुरपणा कसा? तर बेरीज झप्पू म्हणजे हसत खेळत हे गणित आलं की नाही त्याच्यामध्ये. आणि मग चॅलेंजमध्ये आव्हान स्वीकारण्याला मनाची जडणघडण होते. नाठेठोममध्ये स्मरणशक्ती वाढते. सागरगोटे खेळताना मानेचा व्यायाम घडतो आणि त्याशिवाय कौशल्य हा गुण वाढीस लागतो बरं का. हातांवर, डोळ्यांवर, मनावर नियंत्रण ठेवताना त्याच्यामध्ये एकाग्रता वाढते. अगं आपला देश ह्या अनेक गोष्टीत समृद्ध आहे. तसंच तो खेळ ह्या विषयातही समृद्ध आहे. आपले खेळ सगळे अल्पमोली आणि बहुगुणी आहेत. अगं आजी, हे खेळ आज झाले उजेडात खेळायचे, पण आता काय करायचंय, काळोख पडलाय ना. तेवढ्यात बंटी म्हणाला, अरे आम्ही दिवे गेल्यावर सुद्धा सर्वजण अंगणात बसत असू आणि मग कोणी कोडी घालणं, भेंड्या खेळणं, श्लोक म्हणणं, स्मरणशक्ती खेळणं असे खेळ करत खेळत मजेत वेळ जात असे. खेळूया का त्या भेंड्या? हो हो, मुलं म्हणाली आणि आम्ही भेंड्यांना सुरुवात केली. श्री गणेशाय नमः. मंडळी, आवडला का हा माझा लेख? श्रीराम समर्थ.